नाही ना.
का?
घासून टाकी तर ती लगेच शिंगाची कलर ते काय ठेवतात का?
बाहेर.
एकच मिनिट. लांबूनच थांब. ए, बादल.
या बैलाचं नाव काय?
थांब, थांब, इथं धर, इथं धर, इथं धर, इथं धर, इथं धर.
लय नालायक आहे. लय नालायक आहे. लय नालायक बैल आहे तो.
नालायक आहे.
ए बादल, अरे इथे इथे ना, खाली ये ना तू. थांब थांब, इथं थांब.
नाही का, मी धरतो चल. आणि इकडे.
बादल गप, चल तिकडे, चल तिकडे, चल चल तिकडे.
नको तू जाऊ सर. सर. हातावर कोणाच्या येतो?
कुणाच्याच नाही. चल ये.
कुणाचंच नाही का तो?
अशा भाऊ, तुमच्या हातावर पण नाही?
नाही,
याच्या हातावर असतो.
कुणाच्याच नाही बाबा.
मग किती माणसं लागतात मैदानात?
दोन तीन माणसं लागतात. चल ये.
नाव काय बैलाच्या?
बादल, बादल.
बादल.
हा. माझा फोटो नका घेऊ त्याच्यात, अवतार नाही चांगला.
एवढा
त्याला काय झालं?
गोट्यातला शेतकऱ्याचा अवतार आहे त्याला.
शेतकरी का कोणी?
आमचे वडील बघता का नाही? माझं वडील असताना टावेलवर निघून.
नाही नाही, झालं पण कसं आहे.
बैल हा घरचा का?
ठीक आहे. हां.
वय किती होतं आणताना?
हा, वय आत्ता सायदा ते आत्ता तर घेतला नाही, 2-3 महिने आले, 4 महिने
वय किती होतं बैलाच्या? नाही ना, आणताना.
मग तिकडं जास्त आधीच गेल्या वर्षी घेतलं.
आले, 6 महिने आले असं. नाही, 6 महिने आता सीझनला घेतला पाहिजे ना चालूमध्ये.
मैदानात किती माणसं लागतात?
मैदानात 2-3 जणांमध्ये येतोय तो.
हे तसं छान आहे.
तसं शान आहे बैल. हो, पण मारतो तीव्र.
बाज म्हणजे हा हेतूनच घेतला का चालू पळता बैल
चालू पळता बैल, पळता बैल
झोपायचं काय
ठेवायलाच नावासाठी खास?
ठेवा. हो, खास नावाचं.
आणि शिंग ती आपण कट केलेली आहे ती का?
नाही नाही, बैल सारखा धडका मारून मारून शिंग झाला.
धडकी मारून
हो, धड काढून बैल माणसाला मारून, माणसाला कंटिन्यू मारतो बैल.
माणसाला कंटिन्यू मारतो आणि कंटिन्यू मारका बाई लागतो. मग हा लहान असताना सुद्धा दूध पिताना सुद्धा अंगावर येणारच ना, मारणारच बैल.
असंच असंच. हो,
आणि हे
हा नाही मारत. तो गेल्या वर्षी होता तो बिट्टू फेस्टिवलला एक नंबर आला होता हो.
हा तो होता ना
सुटतो ना लगेच.
हां, काय?
बैल, देखना पण निघाला तेवढाच.
हां, ते आपण तुम्ही आलते ना मागच्या वेळेस, त्यावेळेस बारीक वासरू होतं बघा, तो एक सफेदमध्ये नाही का, आणि कोशामध्ये होता आपल्या
हां हां, महोत्सव बैलाचा.
महोत्सवाला, महोत्सवाला सोन्याचा.
आता ह्याच्या जगदंबामध्ये बैल आहे तो, बरोबर?
हा हो, हा जगदंबामध्ये बैल
जगदंबा जो बैल आहे तो ह्या बैलाचा बाप आहे.
बाप. बरोबर.
जातीला मुलगा सरस निघाला.
हा, दोघं
याला विचारा,
आपल्या
सख्खे भाऊ आहेत.
त्याला विचारा काहीतरी.
घरच्या गायचा का?
नाही नाही, त्यांच्या ते आपण घरगुती आणले होते शेतकऱ्याकडनं आणि हा.
हां, दोन्ही जोड.